नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
बर्निंग कारचा थरार, भरदिवसा पुलावर गाडीने पेट घेतला. मुंबईतील जोगेश्वरी भागातील पुलावर एका कारला आग लागली. गाडीला अचानक लागलेल्या आगीमुळे पुलावरील वाहतूक बऱ्याच काळासाठी विस्कळीत झाली होती. वाहनांना पुलावरून जाणे कठीण झाले आहे. मात्र दुचाकीस्वार जीव मुठीत घेऊन कशीतरी पुलावरून आपली गाडी घेऊन जात होते. आगीचे नेमके कारण अद्याप समजू शकलेले नाही. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. या जळत्या गाडीच्या व्हिडिओवरून ती बीएमडब्ल्यू कार असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. जोगेश्वरी परिसरात भर दुपारी चालत्या कारला अचानक भीषण आग लागली. आग लागली तेव्हा कार पुलावरून जात होती. मुंबईतील गजबजलेल्या रस्त्यावर ही घटना घडल्यानं तेथे काही काळ गोंधळाचं वातावरण पाहायला मिळालंय. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची माहिती समोर येतेय. घटनेदरम्यान कारमध्ये किती लोक होते याचीही माहिती समोर आलेली नाही. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये कार जळत आहे आणि मागच्या बाजूला असलेली वाहने कशी तरी तेथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहे, तर व्हिडिओ बनवणारे लोक फायर ब्रिगेडला फोन करत आहेत. या घटनेमुळे पुलावर जळत्या गाडीच्या मागे अनेक वाहनांच्या रांगा लागल्याने वाहतूक कोंडी झाली होती. त्यामुळे अग्निशमन दल तेथे कसे पोहोचेल अशी चिंताही नागरिक व्यक्त करताना दिसत होते. गाडीचे गेट उघडे होते, यावरून वाहनातील लोक स्वतःला वाचवण्यासाठी बाहेर पडल्याचं स्पष्ट होत होते.